नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी मेथीची भाजी. या भाजीमध्ये लोह, कॅल्शियम आणि फायबर मोठ्या प्रमाणात असतं. चला तर मग सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक कांदा, लसूण, हिरवी मिरची, सुकं खोबरं, त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा बटाटा जो मी बारीक चॉप करून घेतला आहे आणि मेथी. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये 2 पळी इतके तेल घालूया. तुम्ही भाजीच्या प्रमाणानुसार तेल ॲडजस्ट करू शकता. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये पाव चमच जिरे घालायचे आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची आणि लसूण घालून घेऊया. लसूण आणि मिरची घातल्यानंतर आपण 1 मिनिट परतून घेऊया आणि कांदा ॲड करूया. कांदा घातल्यानंतर कांद्याला मऊ होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा चांगला शिजला गेला आहे, थोडा मऊ झाला आहे. आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यानंतर पाव चमच हळद घालायची आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये मेथी आणि बटाटे घालून घेऊया. बटाटे हे बारीक स्लाइसमध्ये कट करायचे आहे, जाड जाड ठेवायचे नाहीये. बटाटा आणि मेथी टाकल्यानंतर आपण आता परतून घेऊया. चांगलं परतल्यानंतर आपल्याला आता पातेल्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि भाजीला चांगलं शिजू द्यायचं आहे. 2 मिनिट झालेले आहेत. आपण आता भाजीला परतून घेऊया. 2-2 मिनिटने भाजीला परतायचं आहे, नाहीतर मग भाजी पातेल्याला लागू शकते.
आपल्याला इथे भाजीमधला बटाटा शिजला की नाही हे चेक करायचं आहे. भाजीमधला बटाटा शिजला की त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि 2 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिट झालेले आहेत, भाजी आता शिजली गेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. ही भाजी वरण भातासोबत अप्रतिम लागते. तर मंडळी, अशी होती मेथीच्या भाजीची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. नमस्कार.